zee marathi वाहिनीवरील लोकप्रिय मालिका Lakshmi Niwasमध्ये सध्या प्रेक्षकांना थरारक वळण पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून जान्हवीसमोर जयंतचा खोटेपणा उघड झाल्याचा ट्रॅक सुरू आहे. नवऱ्याने आपल्या आजीवर हल्ला केल्याने ती कोमात गेली आहे. याशिवाय व्यंकीला विहिरीत ढकलणारा सुद्धा जयंतच होता हे सत्य जेव्हा जान्हवीला समजतं तेव्हा तिला प्रचंड धक्का बसतो. आता काहीही करून जयंतला धडा शिकवायचा असा निर्णय जान्हवी घेते, पण या सगळ्याचा त्रास तिला आपल्या आई-बाबांना द्यायचा नसतो. दरम्यान zee marathi वाहिनीने नुकताच या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केलाय, ज्यामध्ये जान्हवी जयंत बरोबर मिळून एक वेकेशन प्लॅन करताना दिसते. ती गरोदर सुद्धा असते, त्यामुळे जयंत कितीही विकृत असला तरीही बायकोचे सगळे हट्ट पुरवताना दिसतो. जान्हवी आणि जयंत आता एका क्रूजवर जाणार असल्याचं दिसत आहे. अनेक दिवसांनी फिरायला गेल्यामुळे जानू प्रचंड आनंदी असल्याचं जयंतला दाखवते. मात्र पुढे अचानक ती रौद्र रूप धारण करून नवऱ्याला सगळ्या चुकांबद्दल आठवण करून देते. ती जयंतला खुर्चीला बांधून ठेवते आणि त्याच्यावर पिस्तूल रोखते. यावर जयंत म्हणतो, जानू हा सगळा काय वेडेपणा आहे? जयंतच्या चुकांना वैतागलेली जान्हवी म्हणते, वेडेपणा? अरे मी कधीतरी तुझ्यावर प्रेम केलं हे जगाला काय स्वतःलाच सांगायची लाज वाटते मला. बास झालं तुझं, तुझ्यामुळे माझी आजी कोमात गेली. व्यंकीदादाला पण तूच विहिरीत ढकललं होतंस. इथे भेटलास, पुढे कुठेच भेटू नकोस. Good bye mister Jayant Kanitkar, असं म्हणत जान्हवी समुद्रात उडी मारते. जयंतपासून कायमची सुटका करून घेण्यासाठी जानूने आत्महत्येचा मार्ग स्वीकारल्याचं प्रोमोमध्ये दिसून आलंय. आता मालिकेत पुढे जयंत नेमकं काय करणार आणि त्याला त्याच्या केलेल्या वाईट कृत्यांचा पश्चाताप होणार का, हे पाहणं फारच मनोरंजक आणि महत्त्वाचं ठरणार आहे. तर मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.